नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती पेपर अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी हा अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक ई बुक आहे. त्या ई बुकमध्ये आपण 15,000 पेक्षा जास्त प्रश्न संग्रह असलेलं ते एक ई बुक तयार केलेलं आहे. त्या ई बुकमध्ये आपण क्वालिटी क्वेश्चन्स ॲड केलेले आहेत. त्या ई बुकची किंमत फक्त 99 आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर कॉल करून तुम्ही ते ई बुक घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक करण्याचे अधिकार हे राज्यपाल यांना आहेत. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी खालीलपैकी कोणती आहे? भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी खालीलपैकी कोणती आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 INS Arihant या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, महाराष्ट्रामधले पहिले स्मार्ट विलेज खालीलपैकी कोणतं आहे? महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं स्मार्ट विलेज खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हरिसाल हे महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं स्मार्ट विलेज आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, ऑडिसिटी ऑफ होप या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? ऑडिसिटी ऑफ होप या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, Barack Obama Audacity of Hope या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, कांजीरंगा हे अभयारण्य खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? कांजीरंगा हे अभयारण्य खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कांजीरंगा हे अभयारण्य एकशिंगी गेंडा यांच्यासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, जिल्हा परिषद यांचे अंदाजपत्रक तयार करण्याचे काम खालीलपैकी कोणाकडे असते? जिल्हा परिषद यांचे अंदाजपत्रक तयार करण्याचे काम खालीलपैकी कोणाकडे असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे जिल्हा परिषद यांचे अंदाजपत्रक तयार करण्याचे हे काम असते. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, चले जाव चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाली होती? चले जाव चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झालेली चळवळ आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, सन 1942 या वर्षी चले जाव चळवळ ही सुरू झालेली चळवळ आहे. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात, भारताने आपला राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? भारताने आपला राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापना कोणत्या वर्षी केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सन 1993 मध्ये भारताचा राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात, पंचशील तत्वे सन 1954 मध्ये खालीलपैकी कोणी मांडलेली आहेत? सन 1954 मध्ये पंचशील तत्वे खालीलपैकी कोणी मांडलेली आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सन 1954 मध्ये पंचशील तत्वे ही मांडलेली आहेत. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात, कोणता कायदा आहे जो कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? खालीलपैकी कोणता एक कायदा आहे जो कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, रौलट कायदा हा काळा कायदा म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात, इंडिया गेट ही वास्तू खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? इंडिया गेट ही वास्तू खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, इंडिया गेट ही वास्तू दिल्ली या ठिकाणी, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात, हेलसिंकी हे शहर कोणत्या देशाची राजधानी आहे? हेलसिंकी हे शहर कोणत्या एका देशाची राजधानी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हेलसिंकी हे शहर फिनलँड या देशाची ती राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात, सामाजिक न्याय दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? सामाजिक न्याय दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक न्याय दिन हा 26 जून या दिवशी सामाजिक न्याय दिवस असतो. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात, पंचगंगा नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसलेलं आहे? पंचगंगा या नदीच्या काठावर कोणतं एक शहर हे वसलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पंचगंगा नदीच्या काठावर कोल्हापूर हे शहर वसलेलं आहे. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात, कर्झन वायली या इंग्रजी अधिकाऱ्याचा वध कोणत्या क्रांतिकारकाने केला होता? कर्झन वायली या इंग्रजी अधिकाऱ्याचा वध कोणत्या क्रांतिकारकाने केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, मदनलाल धिंगरा या क्रांतिकारकाने कर्झन वायली या इंग्रजी अधिकाऱ्याचा वध हा केला होता. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात, कांचनगंगा हे पर्वत शिखर कोणत्या एका पर्वत रांगेमध्ये आहे? कांचनगंगा हे शिखर कोणत्या एका पर्वत रांगेमध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कांचनगंगा हे पर्वत शिखर हिमालय या पर्वत रांगेमध्ये आहे. प्रश्न क्रमांक 17वा पाहूयात, महाराष्ट्र या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. महाराष्ट्र हा एक शब्द आहे, या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 कर्मधारय समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 18 पाहूयात. खालील शब्दापैकी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. आपल्यासमोर 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी आपल्याला एक शब्द शुद्ध ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. विहंग या शब्दाचा आपल्याला अचूक अर्थ सांगायचा आहे. विहंग या शब्दाचा आपल्याला अचूक अर्थ सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, विहंग या शब्दाचा योग्य अर्थ पक्षी या ठिकाणी आपला योग्य अर्थ असेल. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. क्षेत्रफळाच्या दृष्टीने ब्राझीलचा जगामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? क्षेत्रफळाच्या दृष्टीने ब्राझीलचा जगामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, क्षेत्रफळ या दृष्टीने ब्राझीलचा जगामध्ये 5वा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. पहिली वसुंधरा परिषद कोणत्या ठिकाणी झाली होती? पहिली वसुंधरा परिषद कोणत्या एका ठिकाणी झाली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आहे रिओ दी जानेरो या शहरामध्ये पहिली वसुंधरा परिषद ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. दख्खनच्या पठाराची उंची किती मीटर आहे? दख्खनच्या पठाराची सरासरी उंची खालीलपैकी किती मीटरच्या दरम्यान आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दख्खनच्या पठाराची सरासरी उंची ही 300 मीटरचे 900 मीटर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. कांडला हे पश्चिम किनाऱ्यावरचं एक प्रमुख बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? कांडला हे पश्चिम किनाऱ्यावरचं एक महत्त्वपूर्ण बंदर आहे. तर हे बंदर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? कांडला. तर विद्यार्थी मित्रांनो, कांडला हे बंदर गुजरात राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण बंदर आहे. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. खालीलपैकी कोणती एक नदी आहे ती नदी खचदरीमधून वाहते? खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी खचदरीमधून वाहणारी नदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तापी ही नदी खचदरीमधून वाहणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. दत्तक वारसा नामंजूर करण्याचे धोरण कोणत्या गव्हर्नर जनरलने अवलंबिले होते? दत्तक वारसा नामंजूर करण्याचे धोरण कोणत्या एका गव्हर्नर जनरलने अवलंबिले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, दत्तक वारसा नामंजूर लॉर्ड डलहौसी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. पृथ्वी स्वतःभोवती फिरते याला खालीलपैकी कोणती गती म्हणतात? पृथ्वी स्वतःभोवती फिरते याला खालीलपैकी कोणती गती म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वी स्वतःभोवती फिरते परिवलन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. हुगळी ही नदी खालीलपैकी कोणत्या शहरामधून वाहते? हुगळी ही नदी खालीलपैकी कोणत्या एका शहरामधून वाहणारी नदी आहे? विद्यार्थी मित्रांनो, हुगळी ही नदी कोलकाता शहर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. चंबळ नदी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधून वाहते? चंबळ ही नदी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधून वाहणारी नदी आहे?
तर चंबळ नदी ही राजस्थान या राज्यामधून वाहणारी ती एक नदी आहे. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. वैनगंगा या नदीवर खालीलपैकी कोणतं धरण आहे? वैनगंगा या नदीवर खालीलपैकी कोणतं एक धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 पेंच धरण या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे CISF खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते? CISF हे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल कोणत्या केंद्रीय मंत्रालयाच्या अंतर्गत कार्य करते? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण आहे. तर CISF हे गृह मंत्रालय या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. कार्निवल हा सण कोणत्या एका राज्यामध्ये साजरा केला जातो? कार्निवल हा सण कोणत्या एका राज्यामध्ये साजरा केला जातो? कार्निवल. तर विद्यार्थी मित्रांनो, कार्निवल हा सण गोवा या राज्यामध्ये तो साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 32 पाहूयात. पुढीलपैकी राष्ट्रपती कोणाची नेमणूक करत नाहीत? पुढीलपैकी कोणा एकाची राष्ट्रपती हे नेमणूक करत नाहीत? पुढचा प्रश्न पाहूयात. भारतीय राज्यघटनेमध्ये कोणतं एक परिशिष्ट आहे जे पक्षांतरबंदी यांच्या संबंधीचं परिशिष्ट आहे? खालीलपैकी कोणतं एक परिशिष्ट आहे जो पक्षांतरबंदी यांच्या संबंधीचं परिशिष्ट आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 10वे परिशिष्ट या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 34, सिल्वर ब्रोमाइडचा प्रामुख्याने उपयोग खालीलपैकी कोणत्या उद्योगामध्ये करतात? सिल्वर ब्रोमाइड यांचा उपयोग खालीलपैकी कोणत्या उद्योगामध्ये करतात? Silver bromide. तर विद्यार्थी मित्रांनो, सिल्वर ब्रोमाइडचा प्रामुख्याने उपयोग छायाचित्रण या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 35, राष्ट्रपतींचा दयेचा अर्ज यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणता आहे? राष्ट्रपतींचा दयेचा अर्ज यांच्या संबंधीचं कलम कोणता आहे? तर राष्ट्रपतीचा दयेचा अर्ज कलम 72 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. भारतीय संविधान सभेमध्ये मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक या समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? भारतीय संविधान सभेमध्ये मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सरदार वल्लभभाई पटेल या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. क्रांतिकारकांनी 12 मे सन 1857 दिल्लीचा बादशाह म्हणून खालीलपैकी कोणाला घोषित केले होते? दिल्लीचा बादशाह म्हणून खालीलपैकी कोणाला घोषित केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, दिल्लीचा बादशाह म्हणून बहादूरशाह यांना ते घोषित केले होते. पुढचा प्रश्न पाहूयात. संपत्तीचा हक्क हा कोणत्या प्रकारचा हक्क आहे? संपत्तीचा हक्क हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा हक्क आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, संपत्तीचा हक्क आता कायदेशीर हक्क या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. भारतीय नागरिकत्व कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? भारतीय नागरिकत्व कायदा कोणत्या वर्षीचा तो कायदा आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, सन 1955 या वर्षीचा भारतीय नागरिकत्व हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक 40 पाहूयात, VVPAT. तर आपल्याला VVPATच्या या ठिकाणी योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. VVPAT या ठिकाणी <coughs> योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, Voter Verified Paper Audit Trail option क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर. VVPAT Voter Verified Paper Audit Trail option क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, भारतीय राज्यघटनेमध्ये न्यायिक पुनर्विलोकन ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली संकल्पना आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये न्यायिक पुनर्विलोकन ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली संकल्पना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अमेरिकन राज्यघटना या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सार्वजनिक काका असे खालीलपैकी कोणास म्हणतात? सार्वजनिक काका असे खालीलपैकी कोणास म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक काका असे गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका असे म्हटले जाते. पुढचा, बॉम्बे क्रॉनिकल हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलेलं आहे? बॉम्बे क्रॉनिकल हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, बॉम्बे क्रॉनिकल हे फिरोज शाह मेहता यांनी हे वर्तमानपत्र सुरू केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 44 पाहूयात, नागालँड, सिक्कीम, मिझोराम या राज्यामधून लोकसभेवर किती सदस्य हे पाठवले जातात? नागालँड, सिक्कीम, मिझोराम या राज्यामधून लोकसभेवर किती सदस्य हे पाठवले जातात? तर विद्यार्थी मित्रांनो, नागालँड, सिक्कीम आणि मिझोराम या राज्यामधून लोकसभेवर प्रत्येकी एक सभासद या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक राज्यांचे राज्यपाल यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणता आहे? राज्यांचे राज्यपाल यांच्या संबंधीचं कलम कोणता आहे? तर विद्यार्थी मित्र, राज्यांचे राज्यपाल कलम 153 या ठिकाणी राज्यांचे राज्यपाल असतात. पुढचा प्रश्न पाहूयात, संसदेची सर्वात मोठी समिती खालीलपैकी कोणती असते? संसदेची सर्वात मोठी समिती खालीलपैकी कोणती समिती असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 लोकलेखा समिती संसदेची सर्वात मोठी समिती असते. पुढचा प्रश्न, सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? सुबोध रत्नाकर हा ग्रंथ कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर विद्यार्थी सावित्रीबाई फुले यांनी तो लिहिलेला एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियमन कोणत्या वर्षी पारित झाला होता? भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियमन कोणत्या वर्षी पारित झालेला कायदा आहे? तर तो 1972 या वर्षी पारित झालेला तो कायदा आहे.
प्रश्न क्रमांक 49 पाहूयात. मुंबईला पाणी पुरवठा करणारे प्रमुख तलाव खालीलपैकी कोणता आहे? मुंबईला पाणी पुरवठा करणारा प्रमुख तलाव खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबईला पाणीपुरवठा तानसा तलाव या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 50, कोणार्क येथील सूर्य मंदिर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? कोणार्क येथील सूर्य मंदिर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? कोणार्क येथील, तर ऑप्शन क्रमांक 1 ओरिसा राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 51 पाहूयात. खेत्री येथील तांब्याच्या खाणी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? खेत्री येथील तांब्याच्या खाणी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जिल्हा न्यायालय भरतीसाठी असलेलं ई बुक सर्वांनी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी प्रश्न ॲड केलेले आहेत. येणारे आणि मागे झालेले सर्व प्रश्न त्यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये पे करून तुम्ही ते ई बुक घेऊ शकता.